तेनालीराम संध्याकाळची वेळ होती तेनालीराम आपल्या घरातील दिवाणखाण्यात बसला होता त्यावेळी काही माणसे गुपचूप त्याच्या घरात घुसली आणि एका खोलीत लपून बसली तेनालीराम चाणक्ष होता त्याने त्या माणसांना आपल्या बागेत शिरल्यापासूनच पाहिले होते त्याच्या हालचालीवरून ते चोर असल्याचे त्याने ओळखले होते तेनालीरामाने आपल्या पत्नीला व मुलाला बोलावले आणि मोठ्यानेच तो म्हणाला सध्या राजधानीत चोरांचा फार सुसुळाट झालेला आहे आपल्या घरावर सुद्धा त्याची धाड पडायची एखाद्या वेळी तेव्हा काळजी घेतलेली बरी आपण आता घरातील सर्व दागदागिने आणि मूल्यवान वस्तू एकत्र करू व त्या एका भक्कम पेटीत भरू आणि ती पेटी बागेतल्या विहिरीत सोडून देऊ नंतर ती केव्हाही वार काढता येईल शेजारच्या खोलीत लपलेले चोर हे बोलणं ऐकत असणारच हे तेनालीरामाला माहीत होतं नंतर तिघांनी घरातील सर्व खोल्यात जाऊन मूल्यवान वस्तू दागिने भारी कपडे एकत्र केले आणि दिवाणखाण्यात सुरक्षित जागी ते ठेवून दिले त्यानंतर त्यांनी एक मोठी भक्कम अशी लोखंडी पेटी आणली तिच्यात विटांचे तुकडे व माती भरली आणि ती व्यवस्थित बंद करून तिला कुलूप लावले तिघांनी मिळून ती, ती पेटी अंगणात नेली दोराच्या साह्याने ती हळूच बाहेरच्या मोठ्या विहिरीत सोडून दिली आणि घरात येऊन झोपले तेनालीरामाच्या बोलण्याकडे आणि त्याच्या हालचालीकडे चोरांचे लक्ष होते तेनालीरामाने दागिन्यांची पेटी विहिरीत सोडली असे चोरांना वाटले त्यांच्या मोरक्या म्हणाला देखील चला हे एक नंबर झालं आता घर फोडायचा त्रास घ्यायला नको विहिरीतल्या पेटीतून दागिने काढून घेऊ म्हणजे झालं थोडा वेळ जाऊ देऊन ते चोख हळूत बाहेर आले ते त्या विहिरीकडे गेले दोघे जण विहिरीत उतरले पेटी पार पाण्यात बुडाली होती एवढेच तर पेटीवर तीन चार हात पाणी होते पाणी उपसून पेटी मोकळी करायची व ती फोडून आतील सामान पळवायचे असे त्यांनी ठरवले आणि पाणी उपसायला सुरुवात केली तेनालीराम जागाच होता चोर विहिरीकडे जाताच तो हळूच बाहेर पडला चोर आपल्याला दिसतील पण आपण चोरांना दिसणार नाही अशा रीतीने तो आडोशाला उभा राहिला चोरांनी विहिरीचे पाणी उपसायला सुरुवात बागेत गेला हाती घेऊन बागेला पाणी देऊ लागला अगदी शांतपणे आवाज न करता त्याचे काम चाललेले होते इकडे चोर पाणी उपसतच होते पण विहिरीचे पाणी काही हटेना पेटी काही दिसेना तेनाली बागेला पाणी देण्याचे काम चालूच होते संपूर्ण बागेला पाणी देऊन झाले दिवस उधडायची वेळ झाली तेनालीराम हळूच आपल्या घराजवळ गेला आणि घराच्या दारातून सोरांना मोठ्याने म्हणाला गड्यांनो बागेला भरपूर पाणी देऊन झालं आहे तेव्हा तुम्ही आता आपलं काम थांबवा आणि जा मी तुम्हाला आनंदाने सुट्टी देत आहे तेनाली बोलणे ऐकून सोर अगदी घाबरून गेले त्यांनी तिथून पोबारा केला लाभ नाही तर नाही पण निदान पकडलो गेलो नाही हे काय थोडं झालं असे म्हणून त्यांनी आपले समाधान करून घेतले